मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज राज्यामध्ये दुपारनंतर व रात्रीच्याला या ठिकाणी पंधरा ते वीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यामध्ये पावसाची संततधार राहणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यामध्ये या ठिकाणी आपण पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यापासून पावसाला जोरदार स्वरूपाची शक्यता पाहायला मिळते. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर व रात्री मुसळधार स्वरूपाचा भाग बदलत आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, जेजुरी, बारामती या भागांमध्ये भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर, अ अकलूज या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच आपण जर येथे मराठवाड्याचा विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तुळजापूर, धाराशिव, कळंब या भागांमध्ये मित्रांनो आज आपल्याला दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मिळतोय. तर बीड जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर विदर्भामध्ये देखील नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील भागांमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतो आहे. हवामान हे ढगाळ पाहायला मिळते आहे. तसेच मालेगाव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. परंतु मित्र, विदर्भामध्ये व खानदेश, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळते. मित्र, या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी तीन भागांमध्ये या तीन ठिकाणी आज दुपारनंतर व आज रात्रीच्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच या ठिकाणी विदर्भ या या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात.
आपण या शेती हवामान अंदाज या चा यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.